प्रथम साडीची जी अस्तरची पॅन्ट कटिंग आहे ती आपण बघतोय आणि अस्तरचं कटिंग झाल्यानंतर तोच भाग हा साडीची नेसत्या बाजूनी साडी चार पदरी घडी घालून कटिंग करून घ्यायची आहे आणि बंद बाजू आपल्याकडे ठेवायची आणि कट केलेला अस्तरचा भाग ठेवून त्याच मापाने साडी पॅन्ट कटिंग करून घ्यायची.
हाँ हाँ, वो बराबर थोड़ा राउंड पे काटना तो नहीं दिख रहा। हाँ, ऐसा गोल
कट झालेली साडी पॅन्ट तयार होईल त्याच्यापासून आणि जो तिकडे तुम्हाला जो काठाचा भाग दिसतोय तोच आपण नंतर कमरेला वापरणार आहोत. तर हे सगळं मी क्लासमध्ये शिकली आहे तेव्हाच आहे हे.
अरे बैंक वाला, वो जीवन बैंक वाला, वो दो जन का हफ्ता देना है, वो देने के लिए जाना है। फिर हमको बैंक जाने का था।
मीनाक्षी ताई का?
हे पदराचं 39 39 घेतलं दोन वेळा, तिथून खाली 12 इंच ॲड केलं.
है, उसकी भी लड़की बीमार है। नहीं, कहीं बाहर नहीं जाना है। हाँ, ये देख, अभी इधर आ तो यहाँ से ऐसा पकड़ना और ऐसा तिरछा लेना उसी जगह पे, यहाँ से वहाँ लेना है और ऐसा तिरछी लाइन।
म्हणजे जो काय तो 39 आलाय तिथेपर्यंत क्रॉस
हाँ, ऐसा तिरछा, हाँ तिरछा लेके काटना है। ये देखिए यहाँ से ऐसे
नीट धरा.
पकडलंय ना असं.
काट ले.
आता कट करायचं.
एवढं
निघाला पदर.
एवढं तरी करा की, आहे ना चार बोट तरी. आज तर बरोबर आहे ना त्याच्या.
हाँ, चार
आज तरी
असा तिरका कापला ना
म्हणलेलं नाही घ्यायचं, पुरी खात नाही त्या.
तर ते सरळ करून घ्यायचं.
म्हणलं जाऊ दे, त्यांच्या खाण्यामुळे माझं तोंड हे होते.
दोन्ही साईडून कपडा बसला इकडे. हे सरळ कापून घेतलं दोन्ही साईडून. सरळ इकडे करू ना.
सरल. हाँ,
आता थांबा, यांचं उद्या झालं ना.
झालं माझं.
इंची टेप दे मुझे, दे वो बैंक वाला या नहीं
हे घ्या.
चौक दे. अभी हाँ, अभी ना इधर का बॉर्डर लेने का, ऊपर का बॉर्डर छूट जाएगा।
दिला चॉक.
39 कहाँ फेंकी चाक?
चॉक इथेच टाकलाय हे व्हाईट कलरचं.
39, एक इंच बड़ा ही ले लेते हैं, ठीक है।
हा हा,
और उधर से 15 इंच लेना।
घडी कर दे, घडी कर दे.
इथून घेतले 12, तिकडे आलो होतं 39, म्हणजे जेवढी उंची खालीपर्यंत तिथे क्रॉस दिला, म्हणजे बॉर्डरपासून 39 घेतलं आणि त्या 39पर्यंत 12पासून क्रॉस लाईन देत गेलं. आणि आता हेच कापायचं आहे.
कटोरी कापायची कशाला आता? कपडा काप नाही.
अवघड आहे.
जास्त जास्त. आता जर तुम्हाला वेळ दिली नाही खोललं ना तर एक वार.
नको खोलू, पट्टी लाव, शिकू दे तरी, काहीतरी शिकू दे ना. असं काय नाही पलटीस करायचे सगळे ब्लाऊज ना.
बरं ठीक आहे, शिका. आंटी.
हे जे तुम्ही पाहताय ते जे क्लासमध्ये कट झालेला भाग असतो, कारण क्लास 2च तासाचा असतो आणि घरी आल्यानंतर प्रॅक्टिस. तर हे मला पॅन्टचं कपडा जो कट केलेला होता साडीचा ते शिवायचं होतं आणि त्याच्या पुढची मग प्रोसेस ती क्लासमध्ये गेल्यानंतर. तर इथे श्रीला आवरून वगैरे मी बसलेली आहे. थोडंसं पॅन्ट आणि ते अस्तर आणि साडीचा जो पॅन्टचं कटिंग केलेलं आहे तर ते शिवून घ्यायचं आहे. पण श्रीला पण मध्ये मध्ये यायचं असतं, त्यामुळे तोही आला आहे. आणि श्री स्कूलला गेल्यानंतर मी जात होते, तो येईपर्यंत क्लासमधून मी घरी येत होते. आता हे मला अस्तर आणि पॅन्ट म्हणजे अस्तर आणि साडीचा जो भाग आहे तो शिवून घ्यायचा आहे.
बटन डालना था उसमें.
प्रेस बटन डाल दिया है, इंटरलॉक
हाँ. घरच्या मशनी चांगल्या चालतात, पण तिला डोकं चालवतात.
चालती का मशीन?
हो.
अस्तर आहे का? भाभी, आप साड़ी बना के देते हैं ना? क्योंकि वो मेरी बहू को साड़ी पहनने को नहीं आता है ना, तो मैं किधर जाऊंगी तो रेडीमेड बना बनाया पहन के देखो उसको साड़ी अभी इधर है तो मैं पहना देती हूँ उसको साड़ी.
म्हणून
आपण जॉईंट केलेलं सुटलंय, बाकी सगळं बरोबर आहे. पण ते असं नाही आहे ना, बाहेरून नंतर दुसरं.
कुछ नहीं, कुछ नहीं, वही वो बोला जैसे जैसे चलेगा वैसे। इसको ऐसा करके ऐसा सीधे फिर सिलाई मारना पड़ेगा.
सीना लावू का तोपर्यंत? आणि मगच हे करू का?
सिलाई मारने के बाद
ठीक.
इसको ऐसे जोड़ देना, जो बना रहेगा वो काट देंगे.
नीचे रखे.
उसके लिए तो देखो कौन सी काय शिवलं.
आंटी ही याच्यावरच ठेवायचं ना बरोबर?
हे वालं जे पासून खाली हे दोन्ही करायचं आहे.
आसन तक.
आणि इकडून जे पासून आसन पासून खाली.
18 बनत रहा है, लेकिन नाड़ी दिनों पे है, कुंडली बनवाए हैं कर। यहाँ से चुनना, यहाँ से चुनना।
चुन्या आहेत म्हणजे पदर आहे तिकडून ना?
हाँ आंटी, इधर ही रखने का।
हाँ, इधर बीच में।
तसंच.